तुमच्या स्वप्नातील घर सजवूया माऊली ग्लास अँड डेकोरच्या मदतीनं. माफक दरात आम्ही पुरवतो दर्जेदार सेवा. सर्व प्रकारचे acid etching, colour etching, toughen glass, glass steel railing, glass wooden railing, fancy L E D आरसे ऑर्डरप्रमाणे तयार करून मिळतील. एक वेळ अवश्य भेट द्या. ऑफिस पत्ता व संपर्क: माऊली ग्लास अँड डेकोर, सांगली रोड, शेतकरी मार्केट समोर, तासगाव. आमणापूर पूल पाण्याखाली, नदीकाठावरील गावांना सतर्कतेचा इशारा. पलूस तालुक्यातील आमणापूर पूल शुक्रवारी पहाटे पाण्याखाली गेलाय. पलूस कोयना धरण पाणलोट क्षेत्रात आणि कृष्णा पाणलोट क्षेत्रात सातत्याने पाऊस पडतोय. धरणातून मोठ्या प्रमाणात सोडण्यात आलेल्या पाण्यामुळे आमणापूर पूल शुक्रवारी पहाटे पाण्याखाली गेला. यामुळं आमणापूर पलूसचा भिलवडी, अंकलखोप गावांशी संपर्क तुटलाय. पुंदी पुलावरील वाहतूक बंद करण्यात आली. तसेच आमणापूर ते बुर्ली दरम्यान असणाऱ्या ओढ्याच्या पुलावर पाणी आल्यानं आमणापूरचा बुर्लीशी संपर्क तुटलाय. आमणापूर येथील ग्रामस्थांना बुर्लीला जाण्यासाठी पलूसहून जावं लागतंय. नदीच्या पाणी पातळीची वाढ लक्षात घेता प्रशासनाने आमणापूर पुलावरील वाहतूक गेल्या दोन दिवसापासून रात्रीची वाहतूक बंद केली होती. गुरुवारी रात्री हा पूल वाहतुकीसाठी बंद ठेवला होता. या ठिकाणी भिलवडी पोलीस ठाण्याकडून पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला. शुक्रवारी पावसाने उघडीप दिल्यानंतर कृष्णा नदीकाठच्या गावांना थोड्याफार प्रमाणात दिलासा मिळाला. मात्र पाणी पातळी संथ गतीने वाढ होतीये. प्रशासनानं नदीकाठावरील गावांना सतर्कतेचा इशारा दिलाय. बुर्ली येथील स्मशानभूमी व दौलतगिरी मठ पाण्याखाली गेलाय. कृष्णेच्या पाणीपातळीत वाढ आणखी वाढ झाली तर आमणापूर, बुर्ली, दुधोंडी, धयारी, घोगाव या गावातील ग्रामस्थांसाठी प्रशासनाने शाळा, महाविद्यालय, समाज मंदिर इत्यादी ठिकाणी स्थलांतर करण्यासाठी तयारी केली आहे. S K news Marathi.